नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण शेतकरी नमो सन्मान योजनेसंदर्भात अपडेट घेणार आहोत. चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केला जात आहेत, पण तो आता कशा पद्धतीने आलात आणि कुठल्या शेतकऱ्यांना आलात आणि किती बाकी आहेत या संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. आता कुठले जिल्हे आहेत आणि त्या जिल्ह्यांना कसा निधी मिळाला या संदर्भातलाच आजचा व्हिडिओ आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला तुमच्या जिल्ह्यात किती निधी मिळतो, शेतकऱ्यांना आतापर्यंत किती हप्ते आलेत आणि कोणाला मेसेज यायला सुरुवात झालेली आहे. तर चला माहितीला सुरुवात करूया.
शेतकरी मित्र चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.
शेतकरी नमो सन्मान योजनेअंतर्गत मिळणाऱ्या हप्त्याची शेतकऱ्यांची प्रतीक्षा देखील संपलेली आहे. दोन दिवसापासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात चौथा हप्ता जमा होण्यात सुरुवात देखील झालेली आहे. आता केंद्र शासनाच्या पी एम किसान योजनेप्रमाणेच राज्य शासनाच्या नमो सन्मान योजनेतून दोन हजार रुपयाची आर्थिक मदत शेतकऱ्यांना दिली जाते आणि त्याचबरोबर ती आता शेतकऱ्यांना पण मिळालेली आहेत. आता काही जिल्ह्यातील म्हणजेच तीन लाख त्र्याण्णव हजार दोनशे एकोणपन्नास शेतकऱ्यांच्या खात्यावर अडुसष्ट कोटी चौसष्ट लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये देखील जमा झालेले आहेत.
केंद्र शासनाकडून पंतप्रधान किसान सन्मान योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षातून दर चार महिन्यांनी दोन हजार रुपये तीन हप्ते मिळाले आहेत. ह्या योजनेत शेतकऱ्यांना चांगला फायदा होत असल्यामुळे केंद्राच्या धर्तीवरच राज्य सरकारने शेतकरी नमो सन्मान योजना गेल्या वर्षापासून सुरू केली आहे. आता पी एम किसान योजनेचा सर्व लाभार्थी शेतकऱ्यांनी नमो सन्मान योजनेसाठी पात्र केले आहेत. त्यानुसार जिल्ह्यातील तीन लाख त्र्याण्णव हजार दोनशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना नमो सन्मान योजनेचा लाभ मिळत आहे. रक्षाबंधनला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत लाभार्थ्यांच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा झाले होते. त्यानंतर शेतकऱ्यांमधून नमो सन्मान योजनेचे पैसे कधी मिळणार अशी विचारणा होत होती. आता शेतकऱ्यांना ह्या मागणीची दखल घेऊन राज्य सरकारने चौथ्या हप्त्याचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा देखील केले आहेत. आता यामध्ये शेतकरी नमो सन्मानचे लाभार्थी कोण कोण असणार आहेत, तालुका आणि पात्र शेतकरी यामध्ये आहेत. आता आटपाडी सव्वीस हजार तीनशे बत्तीस, जत अडतीस हजार सहाशे एकोणऐंशी, कडेगाव एकतीस हजार नऊशे त्रेसष्ट, क महाकाळ अठ्ठावीस हजार चारशे आठ, खानापूर बावीस हजार दोनशे एकवीस, मिरज बावन्न हजार तीनशे चौऱ्याहत्तर, पलस सॉरी पलसू पलसू बावीस हजार सहाशे चोवीस, शिराळा छत्तीस हजार बेचाळीस, तासगाव चाळीस हजार दोनशे एकोणचाळीस, वाळा वाळवा चौसष्ट हजार तीनशे सदोतीस आणि एकूण तीन लाख त्र्याण्णव हजार दोनशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना याचा लाभ आता देख मिळणार आहे. तर म्हणजे अशा प्रकारे हा निधी आता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा देखील केला जात आहे.